Politicians are the backbone of the business या डायलॉगनं सुरुवात होते scam 2003 the Telgi story या नवीन सिरीजची. या सिरीजचे 5 एपिसोड रिलीज करण्यात आले आहेत आणि या 5 एपिसोडबद्दलच आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी अमित मोडक. Scam 1992 the Harshad Mehta story याचा पुढचा सीझन रिलीज झाला आहे. Scam 2003 the Telgi story या सिरीजचे 5 एपिसोड रिलीज करण्यात आले आणि पुढचे 5 एपिसोड येत्या 2 महिन्यात रिलीज होणार आहेत. आता रिलीज झालेले 5 एपिसोड कसे आहेत? जसा the Harshad Mehta scam प्रेक्षकांना आवडला होता तसा the Telgi scam प्रेक्षकांना आवडणार आहे का? त्याच्यात काय कमतरता आहे आणि त्यात काय पॉझिटिव्ह आहे याबाबतच आपण बोलणार आहोत. स्कॅम 1992च्या यशावर स्वार होत तेलगी स्कॅम आला आहे. या सिरीजची सर्वात मोठी अडचण scam 1992 the Harshad Mehta स्टोरीचं भव्य यश आहे. Scam 1992 the Harshad Mehta story तेव्हा आलेली एक रिफ्रेशिंग स्टोरी होती. प्रत्यक्ष आयुष्यात जो माणूस विलन ठरला, ज्याला जगानं देशानं अनेकांनी विलन ठरवलं, तोच माणूस या सिरीजमधून हिरो बनून आपल्या पुढे येत होता. शेअर मार्केटचं कॉम्प्लेक्स जग, सामान्य माणूस त्या शेअर मार्केटच्या जगाशी फारसा परिचितही नव्हता, परंतु हे आव्हान दिग्दर्शक हंसल मेहतांनी सहज पेललं. जबरदस्त star cast, screen play, dialogues, Pratik गांधीचा अप्रतिम performance, Scam 1992 the Harshad Mehta story superhit ठरला. Scam 2003 the Telgi story हे पत्रकार संजय सिंग यांच्या पुस्तकावर आधारित आहे. abdul karim तेलगीची ही कथा आहे. ट्रेनमध्ये फळं विकणारा, गरिबीत जगणारा abdul karim Telgi फळ विकता विकता कसा बनावट स्टॅम्प बनवायला लागला. 2 वेळच्या जेवणाला मोहताज असलेला तेलगी 30,000 कोटींचा घोटाळा कसा करतो, म्हणजे ऑफिशियली 30,000 कोटी, अनऑफिशियली 80 ते 90,000 कोटी. हा घोटाळा करताना पोलीस, राजकारणी, अधिकारी, वकील सगळ्यांना सोबत घेऊन देशातला सर्वात मोठा घोटाळा करतो आणि पैशांच्या जोरावर ज्यांना खिशात घातलं तेच एक दिवस त्याला तुरुंगात कसे घालतात. प्लॉट अत्यंत रोचक आहे, पण पडद्यावर जे उतरलंय ते ॲव्हरेज, फारसं एंटरटेनिंग नाही आणि कधी कधी तर कंटाळवाणं देखील आहे. या सिरीजमध्ये तेलगीची भूमिका गगनदेव रियालने केली आहे. गगनदेवनी तेलगी पडद्यावर जिवंत केला आहे. पुस्तकात वाचलेला तेलगी गगनदेव रियालने हुबेहूब साकारला आहे. स्टॅम्प पेपर छपाई तसं ऐकायला आणि दाखवायला एक बोरिंग जग. पहिल्या एपिसोडमध्ये स्टॅम्प पेपरचं जग डिटेलमध्ये उलगडण्यात आलंय, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या एपिसोडपर्यंत त्याची प्रेक्षकावरची पकड हळूहळू कमजोर होते.
scam 1992 सारखी ही सिरीज एंटरटेनिंग होत नाही, कारण तेलगी प्रेक्षकांशी कनेक्टच होत नाही. तो जे करतोय, तो ते का करतोय हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतच नाही. तेलगी आणि हर्षद मेहतामधला कॉमन ग्राउंड, परंतु हर्षद मेहताला या गरिबीतून बाहेर यायचं आहे, शेअर मार्केटचा अमिताभ व्हायचा आहे. त्याच्या या महत्त्वाकांक्षेच्या आड येणाऱ्या व्हिलनला त्याला पराभूत करायचं आहे. हर्षद मेहताची ही महत्त्वाकांक्षा सामान्य प्रेक्षकांपर्यंत सहज पोहोचत होती. त्याला मोठमोठ्या लोकांशी नेटवर्किंग करायचे आहे. त्याची ही सर्व महत्त्वाकांक्षा सहज प्रेक्षकांपर्यंत पोहोचत होती. पण तेलगीबाबत ते होत नाही. तेलगीही मोठमोठ्या लोकांना भेटतो, राजकारण्यांना भेटतो, पण ते कन्व्हिन्सिंग नाही. एका सीनमध्ये तर तो एका नेत्याला नोटांचा बुके घेऊन भेटायला जातो आणि मिरवणुकीतच त्यांचं डील होताना दिसतं. हे बघितल्यावर आपसुकच वाटतं, असं कुठं असतं का? कदाचित असं घडलंही असेल, पण ते दाखवताना जमलेलं नाही. तेलगीचं पूर्वायुष्य घाईघाईत दाखवण्यात आलं आहे. तो आधी बनावट मार्कशीट बनवायचा किंवा पासपोर्ट बनवायचा, पण तो हे पासपोर्ट कधी बनवायला लागला, का बनवायला लागला हे मात्र दाखवण्यात आलं. हर्षद मेहताचा रिंग ते रिंग मास्टरचा प्रवास उलगडण्यात आला होता. चाळ ते आलिशान बंगला, लोकल ट्रेडर ते दलाल स्ट्रीटवरचा सर्वात मोठा ब्रोकर. कम्पॅरेटिव्हली तेलगीचा कर्नाटकच्या खेड्यातून मुंबई, मुंबईतून नाशिक आणि नाशिक ते दिल्ली हा प्रवास कन्व्हिन्सिंग नाही. कदाचित हंसल मेहताचा मिडास टच या सिरीजला नाही आहे, कारण हंसल मेहतांनी याचं डिरेक्शन केलेलं नसून तुषार हिरानंदानीनं हे डिरेक्ट केलेलं आहे. तेलगी अत्यंत साधारण राहतो. पैसे खिशात आल्यावरही तो लाईफस्टाईल बदलत नाही. दारू, सिगरेट, महागड्या गाड्या असा कुठला शौक त्याला नाही. जंगलात वाघाची शिकार होते, पण उंदराकडे कोणाचं लक्ष नसतं आणि याच सिद्धांतानं तो उंदीर बनून राहणं पसंत करतो. आता कॅरेक्टरच असं असल्यामुळे त्याला आपण काहीही करू शकत नाही. त्याउलट हर्षद मेहताचा कॅरेक्टर कलरफुल होतं. त्यामध्ये मराठी कलाकारांची रेलचेल आहे, भरत जाधवपासून शशांक केतकरपर्यंत. भरत जाधवला वेगळ्या भूमिकेत बघणं रिफ्रेशिंग आहे. ही सिरीज 2 पार्टमध्ये करण्यात आलेली आहे. पहिला भाग राईज ऑफ तेलगी, तर येणाऱ्या 5 भागांमध्ये त्याचं पतन ते मृत्यू असा प्रवास असणार आहे. दुसरा भाग यायला किमान 2 महिने लागणार आहेत. तोपर्यंत प्रेक्षकांचा इंटरेस्ट या सिरीजमध्ये राहणार आहे का? तेलगी स्कॅम ही एक ॲव्हरेज सिरीज आहे. स्कॅम 1992च्या अपेक्षेनं तुम्ही ही सिरीज बघायला जाल तर नक्कीच निराश व्हाल. तेलगी घोटाळा काय होता हे बघायचं असेल तर वन टाइम वॉच नक्कीच आहे. हे झालं आमचं मत, पण तुम्हाला ही सिरीज कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.